आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News.
शिवजयंतीच्या निमित्ताने हळदी कुंकू सोहळ्यात रंगला खेळ पैठणीचा. कर्जत खालापुरातील लाडक्या बहिणींची अभूतपूर्व गर्दी. खासदार धैर्यशील पाटलांकडून आयोजक नरेश पाटलांचे कौतुक. गावची खबर न्यूजने घेतलेल्या वृत्तांतानुसार भारतीय जनता पार्टी आणि नरेशदादा पाटील युवा प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमाने शिवजयंती निमित्ताने लाडक्या बहिणींसाठी हळदी कुंकू खेळ पैठणीच्या कार्यक्रमासह लकी ड्रॉ सोडतीचे आयोजन ढेकू गावात केले होते. कर्जत खालापुरातील तीन ते चार हजार लाडक्या बहिणींची अभूतपूर्व गर्दी केली होती. लकी ड्रॉ सोड सोडतीतील कर्जतमधील आदिवासी महिलेला सु महिलेला सुरेखा अळंगीकर कर्जत कोठिंबे यांना स्कूटी बक्षीस मिळाल्याने आयोजक नरेश पाटील यांनी समाधान व्यक्त केले. हा भव्य दिव्य सोहळा यशस्वी करण्यासाठी मदत करणारे तरुण महिला ग्रामस्थांचे आभार व्यक्त केले. तर गेल्या एक दशकाहून अधिक काळापासून नरेश पाटील शिवजयंती सोहळ्यात लाडक्या बहिणींचा सन्मान करतात, याचे कौतुक खासदार धैर्यशील पाटील यांनी केले.
ठेवलाय. हे तर कुठं प्रवेश करायला निघाले? जी नमस्कार.
जागृती जयेंद्र पाटील.
बर, पुढे.
शिवरायांना वंदन करते स्मरणातून, जयेंद्ररावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या कार्यक्रमातून.
धन्यवाद. जी वहिनी, तुमचं पार्लर आहे का? हो. मला कसं कळलं? काय नाही, ॲब्रोन फाउंडेशन बरोबर झाले हो. त्याची एक पद्धत आहे बघा. राजकारणी महिला, शाळेच्या अंगणवाडीच्या महिला कशा ओळखायच्या? राजकारणी असतील तर त्यांचा पदर इथून इथे येतो, ओके. शाळेच्या वगैरे असतील तर खालून वर असतो. भांडकुदळ्या भांडकुदळे असतील तर डायरेक्ट कमरेला असतो. पदर खावण्याची पद्धत त्याच्यावरनं महिला समजायची आणि ॲब्रोवरनं मेकअपवरनं कळतं की बाबा पार्लर आहे का नाही. बघा, यांचं पार्लर आहे, मी सांगितलं.
शिवजयंती सोहळ्यानिमित्ताने सकाळी शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांच्या हस्ते करण्यात आले. संध्याकाळी महिलांसाठी हळदी कुंकू आणि खेळ रंगला पैठणीच्या या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी खासदार धैर्यशील पाटील, माजी आमदार सुरेश लाड, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी तसेच तालुका अध्यक्ष सनी यादव, कर्जतचे माजी नगराध्यक्ष राजेश लाड, भाजपचे नेते संदीप पाटील, होनाड ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश पाटील, साजगाव ग्रामपंचायतीचे सरपंच विनोद खवळे तसेच भाजपच्या महिला श्वेता मनवे, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिने अभिनेता क्रांतीनाना मालेगावकर यांनी न्यू होम मिनिस्टर कार्यक्रमातून खेळ रंगला पैठणीचा खेळ करीत उपस्थित महिलांचे मनोरंजन केले. मानाची पैठणी प्रथम क्रमांक विभूती सौरभ दहिफळे साजगाव, तर द्वितीय क्रमांक मोनाली रोहिदास पाटील ढेकू, तृतीय क्रमांक प्रणिता तेजस बोर्ले सांग सांगडे, तर चतुर्थ क्रमांक शीतल प्रणित पाटील ढेकू व पाचवा क्रमांक लीला मंगेश निकम भा भानवज यांना मिळाला आहे. या दरम्यान उपस्थित तीन ते चार हजार महिलांना साडी भेट देऊन सन्मान करण्यात आला आहे. तसेच भोजनाची व्यवस्था नरेश पाटील यांनी केली होती.
गेले तेरा वर्षे सातत्याने आपण ढेकू येथे शिवजयंती उत्सव अतिशय आनंदाने साजरा करत आलेलो आहोत. सुरुवातीला आपण शिवजयंती उत्सव हा आमच्या गावापुरता मर्यादित असा साजरा केला जायचा. नंतर आमच्या या परिसरामध्ये तो साजरा होऊ लागला आणि हळूहळू त्याची व्याप्ती वाढत आज आपण बघितलं असेल की तेरावं वर्ष आहे आणि या तेराव्या वर्षी आपण पाहिलं असेल तर तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. याशिवाय कर्जत तालुक्यातून काही महिला भगिनी या कार्यक्रमासाठी आल्या होत्या आणि विशेष म्हणजे या कार्यक्रमाला कोणालाही आणावं लागत नाही. स्वेच्छेने आमच्या ह्या कार्यक्रमात अतिशय प्रेमाने माझ्या या कार्यक्रमाला महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. कोणत्याही प्रकारचं वाहनाची त्यांना सोय न के करता स्वतःहून अतिशय आनंदाने या कार्यक्रमात भाग घेत असतात. आणि आम्ही सुरुवातीला सकाळी शिवजयंती शिवप्रतिमेचं पूजन करून नंतर संध्याकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतो आणि त्यानंतर खेळ पैठणीचा हा महिला भगिनींसाठी एक विरंगुळ्याचा कार्यक्रम म्हणता येईल तो साजरा केला जातो. यावर्षी आपण या कार्यक्रमात एक लकी ड्रॉ ठेवला होता आणि त्या लकी ड्रॉच्या माध्यमातून येणाऱ्या महिला भगिनींकरता एक स्कूटीची बक्षीस म्हणून आपण ठेवली होती आणि आपण काल पाहिलं असेल, मला खूप आनंद झाला. एका कर्जतवरून आलेल्या वारकरी संप्रदायातील अतिशय गरीब कुटुंबातील महिला भगिनीला ते स्कूटी लागली, त्यांना ते बक्षीस मिळालं आणि त्याचा एक समाधान फार मोठा मला मिळाला की अतिशय गरीब कुटुंबातील त्या महिलेला ते बक्षीस लागलं. या कार्यक्रमासाठी माझ्या गावातील सर्व तरुण सहकारी आणि महिला भगिनी फार कष्ट घेत असतात. येणाऱ्या सर्व महिला भगिनींची व्यवस्था अतिशय चोखपणे केली जाते. त्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो. शिवाय या कार्यक्रमासाठी राज्यसभेचे भारतीय जनता पक्षाचे खासदार आदरणीय धैर्यशीलदादा पाटील असतील, माजी आमदार आदरणीय लाडसाहेब असतील, जिल्हा पद अध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे आमचे अविनाशजी कोळी असतील, तालुक्याचे तालुका अध्यक्ष, महिला तालुका अध्यक्ष आणि पक्षाचे सर्व पदाधिकारी या कार्यक्रमासाठी आम्हाला आमचा आनंद द्विगुणित करण्यासाठी उपस्थित राहून आम्हाला सगळ्यांना शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल त्याही मान्यवरांचं मी सगळ्यांचे आभार मानतो. या कार्यक्रमात विशेष करून माझे मित्र परिवार फार मोठा आहे. त्या मित्र परिवारातील सर्व सहकारी आणि पत्रकार मित्र यांनीसुद्धा आम्हाला या कार्यक्रमाच्या माध्यमातून मोठं सहकार्य केलं. या साऱ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि भविष्यात देखील आमच्या हातून असे चांगले उपक्रम व्हावेत अशी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो.